जायचं, जा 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 जा.
नको नको नको, माझ्याकडे नको येऊ. गुड्डी का खेळायचं तिला? गुड्डी का?
दात नको डाव्या बघ चावली.
आतू का नाही, आतू का नाही जायचं?
आता कर जायचं, जा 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 जा.
झोका खेळायचा.
नाही, हिला घ्यायला सगळे वैताग काय लागले तिकडे.
इथं ठेवली होती, सगळे उठून गेले, तो तिकडे गेला.
मग नाही ग बाई, मी घेतलं माझ्या अनुला. नाही का ग माझ्या अनु, मी घेतलं ना ग तुला. अगं मी घेतलं ना ग.
घेते आणि वैतागते.
अरे ते बघा ती नाही तर मला द्या थोडस, थोडं चहा संग.
चहा संग काय भेटलो?
नाही, सगळे वैताग काय लागले तिला, हिचं काय करायचं?
चहा संग भेळ खाते मी थोडीशी.
टाकलो ग ग.
अरे तिला त्रास देते.
तिने भास्कर खाल्लं,
अरे बाप मम्मी,
कसं काय?
तिचं भास्कर पडलं होतं.
तुम्हाला समजत नाही का?
हे सगळं उठून गेले, ते शेरून इथे इथे आणून टाकली, सगळं पळून गेले. आणू घाल डोक्यात टपी.
बघो ना, हे हे माझे भगोन हो, भगोन हो. टोपी.
नाही थांब ना, ठेवू इकडे ना.
तुला खायची कुठे? हो, मला आणि बाकीला एका याच्यामध्येच दे. हे बघ आमचं टोपलं.
मला नको बाबा.
चहा देऊ?
चहा दे, चहा दे.
हा. दर चहा दे. गणू जाते तन्मय भाषण.
हे वास कशाला घेतली?
समजा.
मग दूध भरलाय ना तू.
सोड बा. गरम आहे चहा.
मेरे कभी
काय ते?
आणखीन एक चमचा टाक ना.
नाही, एकच चमचा.
दे.
अगं दोघींना आमच्या
भेळ आहे का?
दोघी एकच चमचा.
बोलले बे.
देते का ना बाया?
देऊ का तुला?
चल बाहेर, ती चालली तिच्या मम्मीकडं.
ए, तुला देऊ का प्लेट मध्ये?
नको.
आईला धरलं तिने. चल चल.
ती आता घाण लागते.
हो, हिला परत खाली सोडली यांनी.
थोडा चहा पाहिजे का?
मग घे.
नाही, हिला परत खाली सोडली.
ए डबरे.
हे आधी तर अशी कशी भेळ ग?
गरम नाही बाई तो चहा.
अगं कशी बोलली.
गरमीचा गरम चहा पाहिजे का तुला?
आमच्या इकडे वेगळी भेळ भेट.
तुला दिलाय मी.
<laughs> पुरीला घे, पटापटा खा आणि पुरीला घे, झालं एनर्जी येईन तुला. हे बघा, सगळ्यांना वायता दिला यायला पण घ्यायला. चहा घेतला मी.
तर चहा पी.
तुझ्या आधी पिला मी.
ए ए टाकले अनुडी, ए अनुडे.
मम्मी बघ, त्यांनी लय तिखट बनवली, टेस्ट नाही भेटली ना.
थोडं घेतली का ग?
बघा बघा बघा, ती काय काय करते बघा. कोणाकडेच नीट राहत नाही ती. हे अनु.
फुकटची ऐकून बाई.
क्या बोलो ना.
4 10 रुपये टाक, 10 रुपये टाकून वडापाव आला असता माझा.
हे बा खादड खाऊ, हे खादड खाऊ आपल्या घरातली.
12 रुपयाला वडापाव आहे. 12 1 12 24, 32, 36, 12 चौक 8 याच्यात. 4 वडापाव आले.
ए इकडे नाही चोमे, सगळी घ्यायला त्रास त्रास करायला लागले हिला पोरीला.
त्रास तेवढी होती.
आलं
तू कशाला आलीस माझ्याकडं?
चहा.
आता हे खाऊन नाही जाणार यांना.
जा चहा पी. बाई, जा चहा पी. नको, मान मोडून तुझी. डबे का आपले.
आपल्या इकडे वेगळं भेटतं ना? नाही तिकडे वेगळं भेटतं ना?
लय भारी वेळ भेटते.
तन्मय पण चांगले घ्यायचं तिला, आता तन्मय वैतागायला लागलं तिला.
ते आले सगळे उठून गेले तिथले.
आपण गावाला आल्याला तर मला पळत यायचं तुला घ्यायला पुण्याहून आले की.
पण तेव्हा कधी हप्त्यातून कधीतरी येत होते ना, ते दररोज तोंडगोळ झालं ना आता.
ती वेळ खाते.
ते रडत नव्हतं त्यावेळेस.
तिकट खाल्लं का नाही?
तिखट खाल्लं, खाऊ तुला तिखट.
बघ, हा नाही करतो, हू नाही करतो.
ते चिवडा किती तिखट आहे ग, ते पण खाल्लं.
आगरून बी आगरून
तू आधी तोड लावून पिले बघ.
आणो
पी जरा पण.
ए अनु, ए
तो तो
गुंड्या जात नाही का?
अनु,
तुला चारते का नेऊ, चारते का ती.
तू खा, तू खा.
अनु मला दे, अनु दे,
हात पुढं करायला लागतं तर कळतं ते आम्हाला, बाकी नाही करत.
दे ये.
आण.
घे घे उचलून आता.
तिथनंच खायचं, तिथनंच खायचं, जास्त जवळ नाही यायचं.
तू खा ना बा, तू खा. खा खा.
हे आणू खा.
बाई म्हणते का आणि ते हाताने खायचं.
तोंड बघ कसं करते
खाताना तिखट हा नाही करत, हू नाही करत.
हे माकड. हे तिखट नको लोटू.
चंदाबाईने भजे आणलं होतं, तिने ये भजे घरात खा, कोण नाही खाणार.
खा म्हणून.
कोणाचं पण खायचं का? लोक कसे कसे हातात चिवडून चिवडून केला असं.
बाई, त्या माणसाने हात धुतला, तू बघितलं का? ते केवढा मळ निघाला त्या माणसाच्या हातात.
नाही.
पाणीपुरीवाल्याच्या इथं आपण भेळ गेला आणि त्यांचं पाणी हातातलं टेकलं होत्या.
हा, नाही आधी ते अंगठ्या मनावर बघितलं, ते माणूस असं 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 करतो, त्यापासून त्याच्या इथे खाल्लीच नाही. कुठे जातं सांगू? पाणीपुरी खायला शिवाजी पुतळा.
बाई, मी त्या माणसाकडे बघत बसले.
पाठीवर पण निघाला त्याच्या हातातून, त्या ताटातच दुसरा.
चमच्याने खाते ती, चमच्याने खाते.
चम्मच.
अरे
ए तिला खायचंय आणि तू कायला चम्मच घेतला तिच्या हातातून? तिचा मूडवर असतं मग. चालेल कार्यक्रमकडे.
ह्याच्यामध्ये मुरमुरे असते, चिवडा नसतो.
हे मुरमुरे पण आहेत.
कुठे?
ते लाल झालेत की मसाले.
लाल नाही, ते हे झाले, बारीक झाले.
हा.
त्यांच्या इथं फक्त मुरमुऱ्याचे भेटतात बेळ.
हा ना.
चिवडा पण असतो की.
मग त्याला मान आली होती. बघा बघायची मस्ती बघा.
नाचतोय ते.
नाचते, गाणं लागलं नाही काय लागलं नाही तरी नाचत.
कुठे खाऊन टाक तेवढं दोन घास. ज्योती, तू एक खान तिने एक खाईन, दोन्ही घास संपवून टाका.
हिची घास होते.
तुला दोन झाले सवय आली दुष्ट टाकायची.
गुड्डीच्या इथे मी खाल्ले नाही वाटत.
फ्रीजमधून थंड पाणी आण ना.
ए खाऊन घ्या ए.
बरीचशी बाई तू तर दोनच घास खाले उडून गेली ती.
दोन नाही, मी आहे, मी भेळ खाल्ली
टाकून दे, कुठे खा.
एक माझा एक तुझा आहे.
हो कशी वरती बघ ना ती.
खाऊ का नको मी? खाऊ का नको? खा आता तू.
तुला चारते काय तुला लिहिती न्यातल्या जीव आहे तिचा.
खावा आता.
उलटायचं मस्त ना त्या बघ आता.
घे संपलेलं देते का तिला? तिला कळत नाही का?
तर चहा पी. चहा आहे, चहा चहा आहे आणि
मूड नाही तिचा आता चहा प्यायचा.
फ्रीजमध्ये पाणी नाही.
ए अनुडा,
गणू, ती चटणी बनवायची
मी दुसरी काय ते भाजी बनवू ग.
नको.
ते खात नाही मी. I don't like भाजी.
काय काय don't like
भाजी न्यायला आवडते, न्यायला नाही खाईन. ए आणू इकडे.
अरे पण भेंडी पण लय मोठी आहे.
हा मग ती खाईन मी, भेंडी खाईन,
हा? आणि आपल्याला करू चटणी.
भेंडी भाकर खाईन.
चल करू का मी भाकरी?
करते ना मी. आ लागलं मला,
<laughs>
लागलं ना मला.
हा नाही, हान तिला, तिला हान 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 हान, न्यायला आण, न्यायला आण.
मार आणू, मार मार मम्माला मार.
हान.
हा, मार मार मार.
हान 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 तिला.
मी तुझी मम्मा आहे ना ग.
ए, तिला हान, तिला हान, हान तिला, हान तिला.
मार.
ते नको खाऊ.
मार.
सोड.
केस धर, केस धर, केस धर आणू. केस धर, केस धर तुझे.
अनु मार.
हान हान हान. तुझे नाही, तिचे.
आहे का तुला केस आहे?
न्यायची धर, न्यायची धर, न्यायची केस पकड.
मार अनु, मम्माला मार.
ए बाई, टाकू लागेल मला.
हा, धर केस, केस धर, केस धर.
उम्मीद आहे, उम्मीद आहे.
हा, धर केस, हा, धर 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 धर.
आ, केस नको पकडू.
हान तिला, हान.
<laughs>
उम्मीद आहे.
ए.
ते ना कपाळ सोय करते.
कुंकू काढ तुझी, कुंकू काढायचं.
मार.
नो नो.
मार अनु मार. हा, नाही तर मग मार.
त्रास द्यायचा. इकडे बघ, त्रास द्यायचा. नो नो, त्रास द्यायचा.
बारीक होते ते बरं होतं ती, आता लय झाले बाबा. आगाऊ पोरगी ती. ए आगाऊ पोरगी.
ते आता हे असं गाणं कोणतं आलं होतं रे गणू मदत? डोक्यावर ग्लास ठेवून काढायचं.
ते एनिमल पिक्चर मधलं आहे. टूर टूर रे काहीतरी असेल ना.
आ?
टूर टूर रे काहीतरी असेल ना.
नाही यार, काय करू यार.
ए अनुडे, ओ चालली बघ आता. अख्खं घर फिरती.
मी चालले.
तिच्या माग माग पळायला कोण रिकामं नाही.
मी चालले, भाकरी करायला चालले मी.
तिच्या माग माग करायला कोण रिकामं नाही. सगळे लोक वैतागले, सगळे आधी जवळ घ्यायचे हिला. आता हिच्या मस्ती बघून कोण हिला जवळ घेत नाही, लय वैतागली ती सगळ्यांना.
आलेच मी.
चालती ये चालत, ये चालत हो.
चालती लगेच पडते.
जा मम्माकडं,
पप्पा.
मम्माकडे जा.
बाबा कुठे ग?
अनु.
अनु बाबा म्हण बाबा.
ए अनुडा, तिला दिवाना बसवलं की ती बेडवर ह्याच्यावर पळती, टेबलवर त्या.
चल, अनुला पाय पडू बाबाच्या.
तेरे बिना मैं. आता ती बघा गेली गाडी बस.
असं चालव. बुम, बुम.
घे. परत फेक म्हणून ना मला. थांब थांब, फेकते, दे दे ना, फेकते मी, दे उम्मी, दे पप्पी दे ना मम्माला, पप्पी दे ना, पप्पी दे ना.
घे तिच्या हातातून ती गाडी. दे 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 करती.
पडली. पायाला बघू काय लागले. बाप, काय लागले पायाला?
मला नाही माहिती.
हे बघ.
काहीतरी लागलो वाटतं नाही.
गुड्डी, राखी, तन्मय, इकडे या.
आम्ही नाही येत अनुला घ्यायला.
अनुला घ्यायला नाही, 2 मिनिटं या.
हे टकलो.
काय ग, अनुच्या पायाला काय झालंय?
हे की आपल्याला अनुलाच घ्यायला लागणार आहे.
नाही दिलं चिरलंय.
हो.
हे वर पडलंय.
हा, काय बडबडले?
काय माहिती.
आता कोणाकडे होती ती?
आहे ते हे नाही का, ती नाही का तिथं बघ, तिथं बसती बघ, तिथं उतरते ती, तिचा पाय हे झालाय.
टकले, ए टकले, हिच्याकडे बसायचं आता, हिच्याकडं.
त्या मम्मी का जायचं, त्या बाबा
ए नी आधी तू काय कर, हे बघ काय घेऊन घे, ती बॅग नसती का ती, तीच आणून घे. याला खायला लावायचं आणि काम करायचं.
काय?
तिथं पण
हा,
काय काय काय?
ती नाही तिला तुमच्याकडे ठेवायची.
त्यात पण वरडन ती.
तुझ्या भावनेचा मर्डर झाला इकडे बघ, कधी नाही त्याला हॉस्पिटल मध्ये
ते तुम्ही कशाला त्याला फपायला लागला का?
फकवायला मी अशी मध्ये टाकत होते. रडणं थोडं रडणं.
ये.
मोमोज मोमोज, ये लाल चटणी
ए बैलंडी,
बसा ना पागल.
मोमोज.
त्या बाऊला पण फाडून टाकला त्याने पण.
ही हात पहिलं सांग नको, त्यांनी इतक्या जोरात मला मारलं.
एवढा प्रेमाने आणला होता तो मी टेडी डेच्या दिवशी.
मारामारी काऊन करता तुम्ही?
असं असं घेतलं मी अल्लाद फोन, त्यांनी असंच केलं मला.
हा
एवढ्या प्रेमाने आणला होता टेडी डेच्या दिवशी.
हा ना, याने तोडून टाकले, मटर केला त्याचा अख्खा.
चल ला इधर. बाप, किती जोरात लागलं मला तिचा हात.
चल ना भाऊ दे, bye bye
Bye bye.
Bye bye. दिल्या घरी सुखी राहा, या पोरीला सांभाळा. बाय बाय अनु.
दादा राहुल दादा, राहुल
कोण?
राहुल दादा, राहुल दादाच्या बायको आली.